जय शिवराय. भटकंती जंजिरे धारावी किल्ला. भाईंदर येथील, ठाणे जिल्ह्यातील भाईंदर येथील असलेला हा किल्ला. धारावी किल्ल्यावर जात असताना रस्त्यात डोंगरी गावानंतर हे धारावी देवी माता मंदिर लागते. हे जागृत देवस्थान आहे. खूप भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. आता ह्या मंदिराचे सध्या जीर्णोद्धार काम सुरू आहे. हे बघा, हे आहे धारावी मंदिर, धारावी माता मंदिर. आणि हे इकडे आता जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. आणि ही आहे धारावी माता, जे येथील जागृत देवस्थान आहे. आणि इथून आता आपण पुढे धारावी किल्ल्याकडे जाणार आहोत. पुढे जात असताना मध्ये एक डोंगर फोडलेला आहे, जो सह्याद्रीच्या अस्थिरभंगामुळे मोठे रॉक तयार झालेले आहेत. ते रॉक तोडून त्यातून वसई किल्ला बनवलेला आहे. हे चिमाजी अप्पा यांचे अश्वरूढ स्मारक असे शासनातर्फे बांधलेले आहे आणि त्याचे सुशोभीकरणसुद्धा चांगल्या प्रकारे केलेले आहे. इथून पूर्ण वसई खाडीचा छान असा व्ह्यू आपल्याला दिसत असते आणि याच्याच बरोबर खालोखाल हे जंजिरे धारावी किल्ला आहे. ही आहे वसईची खाडी आणि ही तटबंदी. त्याचे काही अवशेष आपणास इथे दिसत आहेत. हे आहेत गडाचे अवशेष. हे आहेत गडाचे अवशेष. वसईतील किल्ल्याचा विजयात जंजिरा धारावी किल्ल्याचे अनन्य साधारण महत्त्व आहे. मराठे आणि पोर्तुगीज हे धारावीचे महत्त्व ओळखून होते. मराठे हा किल्ला बांधत असताना पोर्तुगीजांनी अचानक हल्ला चढवून हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला आणि त्याचे पुढील बांधकाम त्यांनी केले. त्यानंतर मराठ्यांनी हल्ला करून हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. मात्र 1738मध्ये पोर्तुगीजांनी पुन्हा हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. परंतु हार न मानता चिमाजी अप्पा यांनी 6 मार्च 1739मध्ये हा किल्ला पुन्हा आपल्या मराठ्यांच्या ताब्यात घेतला आणि ह्या किल्ल्यावरूनच मोर्चे बांधणी करून समोर दिसणारा वसई किल्ल्याची मोहीम फत्ते केली.
ह्या किल्ल्यावरून त्यांनी वसई किल्ल्यासाठी मोर्चेबांधणी करत असताना समुद्रमार्गे येणारी रसद तोडली आणि वसई किल्ला जिंकून घेतला. पुढे 1818मध्ये इंग्रजांनी तो पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. हे बघा, इथून अशा तोफा वसई किल्ल्यावर टाकल्या होत्या. हे आहे वसईची खाडी आणि समोर वसई किल्ला आहे. हे काही अवशेष आहेत तटबंदीच्या. तटबंदीच्या मधून असे हे समोर वसई किल्ला आहे. तो धुक्यामुळे नीटसं दिसत नसला तरी ही वसई खाडी आहे आणि बरोबर अगदी समोर वसईचा किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याला पराजित करण्यासाठी ह्या धारावी किल्ल्याचं मोठं योगदान झालेलं आहे. आणि हे त्याचे काही अवशेष आपण इथे बघत आहोत. हे त्याचे सर्व अवशेष आहेत. आणि हे बघा, किल्ला छोटा आहे परंतु त्याचे अवशेष अद्यापही शिल्लक आहेत. आणि चांगला व्ह्यू इथून असा वसई खाडीचा दिसत असतो. हे काही आपले दुर्ग संवर्धन करणारे मित्र आलेत मुंबईवरून, ते इकडे साफसफाई करत आहेत, कारण 6 मार्चला ह्या किल्ल्याचा विजय दिन साजरा केला जातो. ही आहे वसईची खाडी. हे रॉक आहे, या रॉकमधूनच वसई किल्ला बांधला आणि तेथील चर्च बांधलेले आहेत. जय शिवराय.